Third trimester म्हणजे शेवटचे 3 महिने. या शेवटच्या 3 महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या बाळाशी जे काही बोलणार आहात ते हालचाली स्वरूपात तुम्हाला उत्तर देणार आहे. तुमच्या प्रत्येक वागणुकीवर ते तुम्हाला प्रतिसाद देणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या बाळाशी शेवटच्या 3 महिन्यामध्ये काय बोलता, कसे बोलता हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून third trimester मधील हा तुमचा तुमच्या बाळाशी जो संवाद असणार आहे त्यावरती त्याचं येणारं जीवन कसं असेल ते ठरणार आहे. म्हणून हा संवाद खूप महत्त्वाचा आहे आणि तो कसा करायचा हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी घरातील एखाद्या प्रसन्न जागेवरती, जिथे होणाऱ्या आईला प्रसन्न वाटते अशा ठिकाणी आई व बाबा दोघांनी बसायचे आहे आणि एखाद्या सुवासिक तेलाने आईच्या पोटावरती व्यवस्थित मसाज करून घ्यायची आहे आणि गर्भसंवादाला सुरुवात करायची आहे. आणि तो कसा करायचा हे आता आपण बघूया.
माझ्या प्रिय बाळा, आता तू पूर्ण वाढत आहेस. तुझं हृदय, मन, आत्मा आता पूर्ण तयार होत आहे. मी तुझ्या सूक्ष्म अस्तित्वाविषयी आणि मानवसृष्टीत तुझ्या आगमनाविषयी काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगत आहे. लक्षपूर्वक ऐक. तू एक शुद्ध चैतन्यस्वरूप आत्मा आहेस. या समयी गर्भात प्रतिक्षण तुझे शरीर विकसित होत आहे. तुझ्याकडे या समयी एक अंतर्मनसुद्धा आहे, जे माझ्या अंतर्मनाशी जुळलेले आहे. अंतर्मनापासून अंतर्मनातील या ममतेच्या मार्गानेच मी हे संस्कार भाव तुला देत आहे. तू एका अनंत आत्म्याच्या पुंजातून निघालेली आत्मा आहेस. अर्थात परमात्म्याशी संलग्नित पण एक स्वतंत्र आत्मा आहेस. तू पहिले सुद्धा होतास, आज सुद्धा आहेस आणि नेहमी राहशील. एक सर्वोच्च नियंत्रणकारी वैश्विक शक्ती या अनंत ब्रह्मांडात व्याप्त आहे, ज्यास वैश्विक मन किंवा परमात्म्याची संज्ञा पण दिली जाऊ शकते. तू या शक्तीचा एक भाग आहेस. या मानवसृष्टीत तुझे आगमन अद्भुत जीवन जगण्यासाठी झाले आहे. तुला स्वइच्छित आणि प्रिय जीवन जगण्यासाठी बनवले गेले आहे. तुझे जीवन रोमांचक आणि यशस्वीतेने भरलेले असेल.
स्वतःच्या कुटुंबियांसमवेत, मित्रांसमवेत आणि नातलगांसमवेत तुझे मधुर संबंध असतील. माझ्या लाडक्या बाळा, परिपूर्ण आणि सुखसंपन्न जीवन जगण्यासाठी तुझ्याकडे पर्याप्त मात्रेत धन आणि संपत्ती असेल. तुझे जीवन आदरणीय आणि सन्माननीय असेल. ईश्वराने तुला त्या सर्व शक्त्या प्रदान केल्या आहेत ज्याद्वारे जीवनातील प्रत्येक स्वप्न तू साकार करू शकशील. तुला हसत खेळत जगण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी आणि आनंद वाटण्यासाठी बनवले गेले आहे. तुझी प्रत्येक सकाळ उत्साह आणि रोमांचांनी भरलेली, संपूर्ण दिवस आनंद व समाधानाने भरलेला, प्रत्येक रात्र शांत आणि निश्चल झोपेने युक्त राहील. तुझे जीवन अमूल्य आहे. तू शक्तिशाली आहेस आणि सदा सुरक्षित आहेस. माझ्या बाळा, तू प्रत्येक समयी सकारात्मकतेने भरलेला असेल. प्रत्येक समयी चांगले अनुभवशील. स्वस्थ, समृद्ध आणि आनंदमय जीवनासाठी प्रत्येक दिवस ईश्वरास तू धन्यवाद देशील. माझ्या बाळा, तुझ्या जीवनात आव्हानंसुद्धा येतील, पण हे आव्हानंसुद्धा आपल्यासाठीच बनलेले आहेत. परंतु लक्षात ठेव, हे आव्हान पेलण्यासाठी आणि आपले ध्येय गाठण्यासाठी तू बनलेला गेला आहेस. सुखदुःख हे दोन्हीही जीवनात येतात, पण जीवनभर संघर्ष करण्यासाठी किंवा दुःखी राहण्यासाठी तू बनलेला नाहीस. तू स्वस्थ, समृद्ध, आनंदमय आणि अद्भुत जीवन जगण्यासाठी बनला आहेस. तुझ्याकडे अनंत ऊर्जा आहे. तुला जीवनात प्रत्येक मनोइच्छित वस्तू प्राप्त करायची आहे. तू आनंद, स्वास्थ्य, रोमांच व प्रेमाने भरगच्च भरून राहण्यासाठीच बनला आहेस. माझ्या बाळा, प्रेम जीवनाची एक सकारात्मक शक्ती आहे. आपल्या मनात जे काही बनण्याची, करण्याची, प्राप्त करण्याची प्रबळ इच्छा आहे त्या प्रेमामुळेच उत्पन्न होतात. प्रेमानेच सर्व प्रकारचे आकर्षण निर्माण होतात. जीवनात तेच घडते ज्याचे आकर्षण आपल्या अंतर्मनात असते. जीवनात काही संयोगाने होत नसते. आपण ज्या प्रकारचे भाव देत असतो तशाच घटना आणि प्रसंग आपणास प्राप्त होतात. माझ्या प्रिय बाळा, तुला चांगल्या भावना, चांगले विचार आणि प्रेम देण्यासाठी बनवले गेले आहे. ईश्वराप्रती प्रेम, सृष्टीच्या प्रती प्रेम, आपल्या शरीर, मन व आत्म्याविषयी प्रेम, वस्तूंप्रती प्रेम, प्रत्येक सजीव निर्जीव अस्तित्वांच्या प्रती प्रेम, केवळ प्रेम देण्यासाठीच तू बनला आहेस. आमच्यासोबत समस्त ब्रह्मांड तुला आशीर्वाद देत आहे की तुझे जीवन सुख, शांती, समृद्धी, प्रेम व आनंदाने भरलेले असेल आणि तू अशाच जीवनासाठी पात्र आहेस. माझ्या बाळा, आता आपल्या भेटीची वेळ जवळ येत आहे. आम्ही तुझी खूप आतुरतेने वाट पाहत आहोत. परंतु तू जन्म घेण्याची घाई करू नकोस. तू तुझी पूर्ण वाढ झाल्यानंतरच या जगात यावेस. बाळा, तुझ्या जन्माचा क्षण सुंदर आणि शांत होईल अशी कल्पना करूया. तू जेव्हा या जगात येशील तो क्षण आनंदाने साजरा करण्यासाठी समस्त सृष्टी, सगळे विश्व आपल्यासोबत असेल. या सृष्टीमधील ज्या काही मंगल, पवित्र गोष्टी आहेत त्या तुला मिळोत. तुझे सर्व शरीर, अवयव, इंद्रिय, सप्तधातू, त्रिदोष, त्रिमल व मन प्राकृत अवस्थेत राहोत. या मनशक्ती उच्च प्रतीच्या गुणयुक्त होत. तुझे विचार, बुद्धी व उत्तम कार्य याने सर्व विश्वात तुझा नाव लौकिक होऊ दे. सूर्याच्या किरणांप्रमाणे तुझी कीर्ती दशदिशांना पसरू दे. हे बाळा, तू सूर्यासारखा तेजस्वी हो. तू एक स्वस्थ, सुदृढ, सौभाग्यशाली, धनवान, विद्वान, निर्दोष, दीर्घायू, निर्भय, शांत, संयमशील, आनंदमय आणि दिव्य संतान आहेस. तू आत्मविश्वासू, परोपकारी, चारित्र्यवान, मातृपितृभक्त, सहनशील, संयमी, कुलभूषण, समाजभूषण, आरोग्यपूर्ण जीवनामध्ये नियमितपणे यश मिळवणारा हो आणि तुझ्यासारख्या अद्भुत दिव्य बाळाची आई होण्याचे सौभाग्य मला मिळाल्याने मी खूप खुश आहे आणि मन भरून धन्यवाद देत आहे.
Third trimester मधील हा Garbhsamvad तुमच्या आई होणाऱ्या जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर Garbhsamvad आणि Parentingच्या या प्रवासात सहभागी होण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.